नमस्कार लहान मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक गोडशी गोष्ट. एका छोट्याशा गावात टिटू नावाचा एक चिमुकला ससा राहत होता. टिटू खूप खेळकर होता, पण तो थोडासा हट्टीही होता. आई काही सांगितलं की टिटू म्हणायचा, नको नको, मला माझ्या मनासारखंच करायचंय. एके दिवशी पाऊस पडत होता आणि आकाशात एक सुंदर इंद्रधनुष्य उमटलं. टिटू आनंदाने उड्या मारू लागला. तो म्हणाला, अरे वा, मी इंद्रधनुष्याला हात लावणार. तो जंगलाकडे धावला. वाटेत त्याला कासव काका भेटले. कासव काकांनी म्हटलं, टिटू, सावकाश जा, धावू नकोस. पण टिटू ऐकला नाही. थोडं पुढे गेल्यावर टिटू घसरला आणि पडला. त्याच्या पायाला लागलं आणि टिटू रडू लागला. तेवढ्यात एक गोड आवाज आला, रडू नकोस टिटू. इंद्रधनुष्याजवळून एक सुंदर परिकन्या खाली आली. ती म्हणाली, टिटू, मोठ्यांचं ऐकणं खूप महत्वाचं असतं. परिकन्येने जादू केली आणि टिटूचा पाय बरा झाला. टिटू आनंदाने म्हणाला, माफ करा, पुढे मी सगळ्यांचं ऐकीन. पाऊस थांबला. इंद्रधनुष्य नाहीसं झालं. टिटू घरी गेला. आईला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, आई, मी आता ऐकणारा ससा आहे. आई हसली आणि टिटू आनंदाने झोपला. आणि लहान मित्रांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? मोठ्यांचं ऐकलं तर आपलं भलं होतं. आणि जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.